सध्या राज्याच्या आरोग्य व्यवस्थेवर परिणाम करणारी एक मोठी बातमी समोर येत आहे. अमरावती जिल्ह्यातील धारणी तालुक्यात नर्सेस युनियनने काम बंद सुरू केले असून आपल्या मागण्यांसाठी विशेषतः समायोजन आणि वेतन सुसूत्रीकरणासाठी शेकडो नर्सेस भर पावसात भिजत ठाम उभे आहेत. नेमक्या काय आहेत त्यांच्या मागण्या आणि या आंदोलनाचा काय परिणाम होत आहे, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
एकच नारा, एकच नारा, एकच नारा, एकच नारा, एकच नारा, एकच नारा, एकच नारा.
अमरावती जिल्ह्यातील धारणी तालुका, जिथे आरोग्य सेवेचा कणा समजल्या जाणाऱ्या नर्सेसने काम बंद आंदोलन पुकारले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून शासन दरबारी प्रलंबित असलेल्या त्यांच्या मागण्या आता अखेर रस्त्यावर आल्या आहेत. नर्सेस युनियनने त्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये समायोजन आणि वेतन सुसूत्रीकरणाची मागणी लावून धरली आहे. याच मागण्यांकरिता शेकडो नर्सेसनी आपला कामाचा त्याग करून आंदोलन सुरू केले आहे. सर्वात लक्षणीय बाब म्हणजे आपल्या मागण्यांकरिता त्या कुठल्याही परिस्थितीत मागे हटायला तयार नाहीत. भर पावसात भिजूनही त्या आपल्या मागण्यांकरिता घोषणा देत आहेत. त्यांचे हे दृढ निश्चय प्रशासनावर दबाव आणत आहे, कारण या आंदोलनामुळे आरोग्य सेवांवर परिणाम होण्याची शक्यता आहे. नर्सेसचे म्हणणे आहे की जर त्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर हे आंदोलन आणखी तीव्र केले जाईल.
आमच्या संपाला आज एकोणीस तारखेपासून आमचा संप सुरू आहे. आज आमच्या संपाला सतरा दिवस झालेले आहेत आणि जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचा संप सतत चालणार आहे. आम्ही काम बंद आंदोलन सतत याच्याचसाठी चालू केलेलं आहे, कारण आमच्या मागण्या पूर्ण करून घेण्यासाठी. साठी कर्मचारी, अधिकारी आणि कर्मचारी पूर्ण महाराष्ट्रात बसलेले आहेत. आतापर्यंत आपल्याकडे तालुका आरोग्य अधिकारी, माजी आमदार भेटून आम्हाला पाठिंबासुद्धा देऊन गेलेले आहेत, कारण आमच्या मागण्या रास्त आहेत. त्या आम्हाला भेटून शुभेच्छा देऊन आणि पाठिंबा देऊन गेलेले आहेत. आपल्या इथं पंच्याण्णव कर्मचारी आहेत. आता पावसामुळे काही कर्मचारी येऊ शकले नाही पेंडॉलमध्ये बसायला, पण संपात सहभागी आहे. सतत पाऊस चालू आहे तरी आमच्या मागण्या आम्हाला मान्य करून घ्यायच्या आहेत आणि आम्ही रास्त मागण्यांसाठी इथे बसलेलो आहोत आणि आम्हाला असं वाटतं शासनाने आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात.
नर्सेसचे हे काम बंद आंदोलन आरोग्य व्यवस्थेसाठी एक मोठी चिंता निर्माण करणारी आहे. जर तातडीने यावर तोडगा काढला नाही तर रुग्णांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागू शकतो. प्रशासनाने यावर लक्ष घालून योग्य तोडगा काढणे गरजेचे आहे.